नमस्कार सगळ्यांना. वटपौर्णिमा आहे आज आणि आज सगळ्यांच्याच घरी पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, माझ्याकडे पण आहे. हे बघा, मी पुरणपोळी लाटत आहे, तव्यातल्या पण दाखवते तुम्हाला, मी डब्यामध्ये केलेल्या पण दाखवते. आणि आज छान असा सण आहे, सगळ्यां म्हणजे स्त्रियांच्या आवडीचा सण. मला सुद्धा हा सण खूप जास्त आवडतो. तर चला म्हटलं तुम्हाला पुरणपोळीची recipe पण आपण शेअर करूया आणि पोळ्या माझ्या कशा होतात हे दाखवते तुम्हाला. तर चला दाखवते. आज जास्त काही व्हिडिओ नसणार आहे, फक्त शॉर्ट व्हिडिओ हा असा दोन तीन मिनिटाचा मी केला आहे. तर चला हे बघा, ही एक पोळी छान अशी लाटून झालेली आहे, मस्त एकदम गुबगुबीत फुगणारी पोळी आहे ही. महाराष्ट्रामध्ये सर्व स्त्रियांच्या आवडीचा सण म्हणजे वटपौर्णिमा आणि या दिवशी खास करून पुरणपोळीचा स्वयंपाकच केला जातो आणि जास्तीत जास्त पुरणपोळी, आमरस, दूध, तूप असं केलं जातं आणि बाकीचे सांडगे, कुरडई, पापड हे बाकीचे सगळे भजे वगैरे हे सगळे पदार्थ त्याबरोबर जोडीला असतात. आणि मी सुद्धा छान अशा आज पुरणपोळी केलेल्या आहेत. म्हटलं चला तुमच्याबरोबर आजचा हा व्हिडिओ शेअर करूया फक्त पोळीचा. आणि पुरणपोळी ज्या दिवशी असते ना तर त्या दिवशी प्रत्येक पोळी फुगली तरच मला तरी समाधान वाटतं. पोळी जर नाही फुगली तर अजिबात चांगलं वाटत नाही. आणि इथं माझ्या अशा सगळ्या एकण एक छान टुमटुमीत फुगलेल्या पोळ्या मी दाखवत आहे. फक्त मी आज पुरणपोळी फक्त दाखवणार आहे. बघा लाटलेली आहे ही मी दुसरी पोळीसुद्धा, ही सुद्धा पोळी छान अशी फुगणार आहे मला माहिती आहे. आणि तेलाच्या पोळ्या मला करता येत नाहीत, तर पीठ लावून करते आणि त्यानंतर मग तेल लावते आणि ज्यावेळी वाढून घ्यायचं आहे ताटामध्ये तर तेव्हा जास्तीचं तूप लावायचं आणि मग पुरणपोळी सर्व करायची. बघा किती सुंदर दिसत आहेत पोळ्या. आता ही दुसरी पोळी मी लाटलेली आहे, टाकलेली आहे ऑलरेडी. आणि त्यानंतर मग बघा मी पटपट अशा सगळ्या पुरणपोळी करून घेत आहे. प्रत्येक पुरणपोळी अशी टुमटुमीत फुगली, मनाला खूप समाधान वाटतं पोळी फुगल्यानंतर, कारण ना आपण इतकं मन लावून सणाचा स्वयंपाक करत असतो. सकाळी लवकर उठून सगळं आवरायचं, डाळ वगैरे घालायची, पुरण करायचं, स्वयंपाक करायचा आणि पुरणपोळी जर नाही फुगली तर मनाला बिलकुल पण समाधान वाटत नाही. आणि माझा जास्तीचा असा कल असतो की पुरणपोळी जास्तीत जास्त छान बनवण्याचा. आणि त्या दिवशी खूप काम असतं खरं. ज्यावेळी आपण ह्या असं स्वयंपाक सागरं संगीत करतो, घरातल्यांना सगळ्यांना आवडतो आणि खास करून पुरणपोळीचा स्वयंपाक आमच्या घरी मुलांना तरी खूप जास्त आवडतो. त्यामुळं माझा जास्ती कल असतो की पुरणपोळी जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं कशी करता येईल आणि सगळ्यात शेवटी पुरणपोळी करायची. तर ही बघा कशी भारी फुगली, बघा मस्त अशी फुग्यासारखी टुम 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 फुगलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटतं हे नक्की कमेंट करून सांगा. सगळा व्हिडिओ मी पोळ्यांचाच केला आहे, तेव्हा आत्ता जास्त तापला आहे, कारण व्हिडिओ थोडंसं ना सेटिंग वगैरे करण्याच्या, कॅमेरा सेटिंग करण्याच्या नादामध्ये थोडासा तवा तापला आहे जास्त.
आता ही माझी जवळजवळ ना सहावी काय सातवी पुरणपोळी आहे. तर आता झालेत दोनच राहिलेले आहेत शिल्लक. तर ह्या आहेत, ह्यासुद्धा पुरणपोळी लाटून घेते. प्रत्येक पोळीचं शूट घेतलं आहे मी आणि किती पोळ्या फुगल्यात हे पण तुम्हाला दाखवायचं होणार आहे. मी मध्ये मध्ये इथं सुजितबरोबर बोलत आहे आणि थोडंसं तो सुद्धा मला शूट घ्यायला मदत करतोय. तर ही बघा अशी मस्त टाकली आहे तव्यामध्ये ही सुद्धा पुरणपोळी. थोड्या वेळाने ही सुद्धा छान अशी फुगणार आहे. बघा कशी फुगते बघा. हां, भरपूर असं तेल लावायचं. आज तेल जास्त कमी काय बघायचं नाही, कारण पुरणपोळी म्हटल्यावर जास्त तेल तुपाचा वापर केला जातो. कॅमेरा मी हातात धरला आहे त्यामुळे थोडंसं शेक होतंय. हे बघा दोन्ही बाजूंनी मस्त अशी छान भाजून घ्यायची पोळी. किती छान एक आणि एक पोळी आजची फुगल्या, मस्त अशा टुमटुमीत फुगल्यात पोळ्या सगळ्याच, एक नंबर. कसली भारी फुगली आहे बघा पोळी, एकदम छान. वाव. हे बघा ऑलमोस्ट माझ्या पुरणपोळी तयार झालेल्या आहेत. एकदम मऊ छान गुबगुबीत आणि मस्त अशा मऊ लुसलुशीत तुपाबरोबर खायच्या, दूध आणि किंवा आमरस बरोबर खाण्यासाठी मस्त अशा पुरणपोळी तयार झाल्या. सगळ्यांना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुरणपोळीचा बेत आहे, सगळं बाकीचं सगळंच आवरलंय, पोळी फक्त शेवटला ठेवली आहे. तर आता इथं या बऱ्यापैकी पोळ्या करून झालेल्या आहेत. आता हे एक पोळी मी तव्यामध्ये टाकलेली आहे. बघू शकता मस्त अशा टुमटुमीत फुगणाऱ्या पोळ्या, पुरणपोळी दोन्ही बाजूनी छान शेकून घ्यायची आणि परत आपण ना ताटामध्ये वाढताना पोळीला तूप लावायचं आणि सर्व करायची. हे बघा कसली टुम फुगली बघा. तुम्ही पण आज केल्या असणार आहेत पोळ्या, सगळ्यांनीच सगळ्यांच्याच घरी पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. एवढी छान अशी गुबगुबीत फुगली आहे बघा पुरणपोळी, मस्त अशी. चला दोन्ही बाजूंनी छान अशी भाजून घ्यायची आणि त्यानंतर मग डब्यामध्ये ठेवायची. सगळ्यांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. मस्त असा आज पुरणपोळीचा बेत केलेला आहे. छान सगळ्यांच्याकडेच कुरडई पापड आणि भजी वगैरे हे सगळं असतं आणि आज खास करून ना आमरस पण असतं पुरणपोळीबरोबर. तर आता माझ्या तर ऑलरेडी पोळ्या करून झालेल्या आहेत. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आजची पोळीची recipe कशी वाटली हे पण कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.